मित्रांनो, पवार कुटुंब पुन्हा एकत्र येणार का आणि राष्ट्रवादी पुन्हा एकसंध होणार का याची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. याला निमित्त ठरलं आहे ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांची आई आशा पवार यांच्या वक्तव्याचं. काही दिवसांपूर्वी रोहित पवारांची आई आणि ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या अध्यक्षा सुनंदा पवार यांनी देखील पवार कुटुंबीय एकत्र यावेत अशी इच्छा व्यक्त केली होती. अर्थात फक्त आशाताई पवारांचं वक्तव्य हे एकच कारण या चर्चांमागे नाही. गेल्या काही दिवसांमध्ये घडलेल्या घडामोडी आणि केली जाणारे वक्तव्ये हे देखील या दृष्टीनं महत्त्वाचे ठरत आहेत. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर सुनेत्रा पवार या शरद पवारांच्या भेटीला गेल्याची चर्चा सुरू होत्या. विधानसभा निवडणुकीनंतर सत्ता स्थापनेला विलंब होत असताना स्वतः अजित पवार शरद पवारांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांच्या भेटीगाठीसह सहकुटुंब पोचले. यावेळी त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे इतर नेतेही उपस्थित होते. ही भेट शरद पवार आणि प्रतिभा पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी असल्याचं अजित पवारांनी म्हटलं. दरम्यान अजित पवार यांच्या विजयाला आव्हान देणारा ई व्ही एम तपासणीचा अर्ज युगेंद्र पवारांनी मागे घेतला. दुसरीकडे मविआकडून ई व्ही एमवर प्रश्न उपस्थित केले जात असताना सुप्रिया सुळे यांनी ई व्ही एमबद्दल काही वक्तव्य करणं टाळलं. हे सुरू असतानाच अजित पवारांच्या आणि शरद पवारांच्या भेटीच्या पार्श्वभूमीवर बोलताना सुनंदा पवार यांनीही दोन्ही पवार एकत्र यावेत असं वक्तव्य केलं. याविषयी बोलताना सकाळचे संपादक सम्राट फडणीस म्हणाले, राजकीय नेत्याच्या कुटुंबातली राजकारणाबाहेरची व्यक्ती राजकारणासंदर्भात एखादं वक्तव्य करते तेव्हा त्याचे काही विशिष्ट अर्थ असतात. या व्यक्तीला संबंधित नेत्याची मानसिक जडणघडण पुरेशी माहिती असते. सार्वजनिक जीवनातल्या घडामोडींचा त्या व्यक्तीवर होणारा परिणाम माहीत असतो. कुटुंबात होणाऱ्या चर्चा माहीत असतात. या पार्श्वभूमीवर अजित पवारांच्या मातोश्रींच्या विधानाकडे पाहिले तर दोन्ही पक्षांनी एकत्र यावे याबद्दल कुठे ना कुठे चर्चा झाली असणार याबद्दल शंका वाटत नाही. राजकीय दृष्टिकोनातून पाहिल्यास यामध्ये काही गैर आहे असंही नाही. काँग्रेस विचारांचे अनेक पक्ष निर्माण झाले, अनेकदा ते एकत्रही आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शरद पवारांच्या विचारांचा पक्ष आहे. एकाचे आता दोन पक्ष आहेत, त्यामुळे पुढे मागे हे दोन्ही पक्ष एकत्र आले तर आश्चर्य वाटायचं काही कारण नाही. बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचे तीन पक्ष आता महाराष्ट्रात आहेत हे देखील लक्षात घेतलं पाहिजे. विधानसभा निवडणुकीनंतर अजित पवार यांचा पक्ष अधिक बलवान आहे. अशा वेळी शरद पवार यांच्या सोबतच्या काही आमदारांना अजित पवार यांच्या पक्षासोबत जुळवून घ्यावेसे वाटले तर ते चुकीचे नाही. गेल्या दहा वर्षात विरोधी विचार म्हणजे मुळापासून उखडून टाका असा एक विचित्र समज प्रस्थापित होत गेला आहे. या समजापायी विषारी आणि विकारी भाषेमध्ये परस्परांवर टीका टिप्पणी होते. स्वतःचे महत्त्व वाढवण्यासाठी काही एक दोन नेतेच शक्य तेवढी खालची पातळी गाठतात. परिणामी एक दोन नेत्यांमुळे वेगवेगळ्या पक्षांचे परस्परांमधले संबंध बिघडतात.
दोन्ही राष्ट्रवादीच्या संभाव्य एकत्रीकरणाचा विचार केला तर असे उपद्रवी नेते अडथळा हे निश्चित आहे. ज्येष्ठ पत्रकार अद्वैत मेहता यांच्या मते अजित पवारांसोबत जाणं म्हणजे भाजपसोबत जाणं. त्यामुळे आता पवार काही निर्णय घेतील असं वाटत नाही. ते राज्यसभेवरून निवृत्ती घेतील त्यानंतरचा हा प्रश्न आहे. पण ते स्वतः निर्णय घेण्याऐवजी नेत्यांवर हा निर्णय सोपवतील. अर्थात त्यांनी संवादाची दारं मात्र उघडी ठेवली आहेत. सुप्रिया सुळेंनी ईव्हीएमबद्दल न बोलणं, युगेंद्र पवारांनी निवडणूक निकालाला आव्हान करण्याचा निर्णय बदलणं किंवा अजित पवारांनी रोहित पवारांविरोधात सभा न घेणं यातून हे दिसतंय. ही चर्चा होत असताना त्याला आणखी एक पार्श्वभूमी आहे. ती म्हणजे आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षात असलेल्या काही नेत्यांनी त्यांची साथ सोडण्याच्या चर्चांची. यात अनेक वरिष्ठ नेत्यांची नावं चर्चेत आहेत. काहींना मंत्रिपद देखील दिली जाणार असल्याचं बोललं जातंय. पण या चर्चा सुरू असताना ही वक्तव्य मात्र बहुतांश अजित पवारांसोबत असलेले नेतेच करत आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्याकडून मात्र असे कोणतेही संकेत मिळताना दिसत नाहीत. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आपण अधिक जोमाने कामाला लागूया अशी पोस्ट समाज माध्यमांवर शेअर केली. त्यापाठोपाठ आता आठ आणि नऊ तारखेला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्यांनी मुंबईत राज्यातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकाही आयोजित केल्या आहेत. आशाताई पवारांच्या वक्तव्याच्या निमित्ताने पुन्हा राष्ट्रवादी एकत्र येण्याबद्दल चर्चा सुरू झाल्या आहेत. मात्र या नुसत्या चर्चा ठरणार की त्यापेक्षा काही वेगळं घडणार हे पुढच्या काही दिवसात स्पष्ट होईलच.